अतिशय सुंदर आणि मागणे येऊन एक सिंगीनं निकाल घेतला. सोन्या ड्रायव्हर रामूचवाडीकरांनी सुंदर असा साज फायनलचा मानकरी ठरवला. हा सोन्यानं नियोजन केलं वे, सोन्यानं सुंदर असं नियोजन केलं शिट्टीचं आणि सुंदरचं. त्याबद्दल नियोजन करता सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी आपल्याला शिट्टी बैलाच्या मालकाकडून ऑनलाईन 1000 रुपयाचं बक्षीस आहे.
या ठिकाणी स्वाती पंजाबराव चव्हाण यांची पहिलीच खरेदी. सुंदर सुंदर असा या ठिकाणी पळाला.
सेमीफायनल 3चा निकाल, सेमीफायनल 3चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी हिंद केसरी बबलू ड्रायव्हर वेचले ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जयमार प्रसन्न पहलवान दत्ता मोठे नंदेश्वर ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी कुमारी सानिका सुरेश अतकरे कटफळ कटफळकरांचा कारतूस तात्या ही गाडी मेगा फायनल साठी पात्र ठरली. तिन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन.
या व फायनलचे बैलगाडी मालक आपल्या बैलाची नावं सांगून जा. आता.